पैठणी साडी ही नेमकी कशी स्टाईल करावी हे जर तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फॅशन म्हटलं की आपण बॉलिवूड डिवाजना अनेकदा फॉलो करत असतो. मराठी अभिनेत्री असो किंवा मग एखादी बॉलिवूडची ॲक्ट्रेस, आपण नेहमीच त्यांच्या स्टायलिंग टिप्स आणि त्यांचीच फॅशन फॉलो करत असतो. आजकाल ना साड्यांचा ट्रेंड अधिक दिसून येतो आणि इनफॅक्ट हँडलूम साड्यांची फॅशन ही कधीच जुनी होत नाही. आणि अशातच महाराष्ट्रीयन साडींचा शान म्हणजेच पैठणीची साडी. या साडीचा तर वेगळाच तोरा आहे. अनेक मोठमोठ्या हिरोईनींना वेगवेगळ्या कार्यक्रमाला जाताना पैठणी नेसायला फारच आवडते. सोनाली बेंद्रे, माधुरी दीक्षित, श्रद्धा कपूर यांसारख्या लोकप्रिय अभिनेत्रींनाही पैठणीची भुरळ पडली आहे. आणि जर तुम्हालाही या हिरोईनींसारखा सुंदर असा स्टाईल्ड लुक हवा असेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पैठणी साडी आणि दागिने. पैठणी साडीसह कोल्हापुरी साज अथवा सोन्याचे दागिने हे अधिक सुंदर दिसून येतात. आणि याबरोबरच जर तुम्ही मोत्यांच्या दागिन्यांचा वापर केला तर तुमची स्टाईल ही अजून अट्रॅक्टिव्ह दिसेल. तुम्हाला पैठणी साडीवर अधिक भर जरी दागिने घालायचे नसतील तर तुम्ही एखाद्या चोकर आणि सोन्याच्या चैनीचा वापर करू शकता. ही स्टाईल ना खरंच खूप उत्तम ठरते. तसंच पैठणी साडी ही मुळातच दिसायला भरजरी असल्यामुळे तुम्ही अधिक भरदस्त दागिने यावर घालू नका. नाजूक असे कानातले यावर अजून उठून दिसतील. आणि याशिवाय तर ह्याच्यावर मोत्याची नथ किंवा सोन्याची नथ सुद्धा घालायला विसरू नका, कारण का नथ परिधान केल्याने एक वेगळा साज चढतो. इनफॅक्ट पैठणी साडी नेसल्यावर अगदी लाऊड मेकअप सुद्धा करायची गरज लागत नाही. पैठणी साडी आणि हेअरस्टाईल्स. पैठणी साडीवर पारंपरिक लुक हा अधिक शोभून दिसतो. त्यामुळे कोणत्याही लग्न अथवा मुंजीमध्ये जर तुम्ही पैठणी साडी नेसणार असाल तर तुम्ही त्यावर हेअरस्टाईल म्हणून अंबाडा आणि गजरा नक्कीच ट्राय करा. इनफॅक्ट महाराष्ट्रीयन नवरी सुद्धा सोबत ही हेअरस्टाईल सगळेच निवडतात. तुमचा चेहरा थोडा जाडसर आणि गोलाकार असेल तर तुम्ही मेसी बनचा वापर करू शकता. मेसी बन ही हेअरस्टाईल जर तुम्ही करताय ना तर खरंच तुमचा चेहरा यामुळे थोडा बारीक सुद्धा दिसू शकतो. पैठणी साडी आणि ब्लाऊज स्टाईल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे नेहमीच ब्लाऊजचे स्टाईल्स बनवून घेत असाल. पैठणी बरोबर सुद्धा तुम्ही तुमच्या ब्लाऊजचे स्टाईल्स आणि डिझाईन्स देखील पारंपरिक अर्थात ट्रेडिशनल ठेवण्याचा प्रयत्न करा. पैठणी साडीचे रंग हे अगदी भडक आणि सुंदर असतात, म्हणून त्या साडीबरोबर आलेला ब्लाऊज पीसच निवडा. आणि जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज निवडायचा असेल तर त्याला थोडं सटल कलरमध्येच घ्या. बरं, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच वेगवेगळे टॉपिक सुचवत राहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि पाहत रहा lokmat sakhi.